सांगलीत तरुणावर चाकू हल्ला, सुरेश खाडेंच्या तक्रारीवरून दोघांविरुद्ध ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. सांगलीच्या महाप्रसादाच्या वादातून रक्तरंजित हल्ला. सांगलीतील शिवतेज कॉलनी परिसरात राहणाऱ्या सुरेश गणपत खाडे यांचा मुलगा हर्ष सुरेश खाडे, वय 23, याच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या प्रकरणी दस्तगीर युसुफ गडकरी आणि अमीर युसुफ गडकरी या दोघांविरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवार पेठेतील भगत गल्ली, महादेवनगर येथे महाप्रसादाच्या वेळी प्लेट घेण्यावरून वाद झाला. या वादाचे रूपांतर चाकू हल्ल्यात झाले. दस्तगीर आणि अमीर गडकरी यांनी हर्ष खाडे यांच्या मानेवर धारदार हत्याराने वार करून दुखापत केली. घटनेनंतर हर्ष खाडे याला तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे समजते. फिर्यादी सुरेश गणपत खाडे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीविरुद्ध ॲट्रॉसिटीसह संबंधित कलमाखाली गुन्हा नोंदवला आहे. संजयनगर पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.